पारगड येथील भवानी मातेच्या मंदिरात 1.75 लाखांची चोरी. दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून गाभाऱ्यातील भवानी मातेचा मुखवटा, चांदीच्या घोड्याची मूर्ती, पादुकांचे जोड व दानपेटी फोडून पारगड येथील भवानी मातेच्या मंदिरातील 1.75 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याची घटना रविवारी उघडकीस आली. या प्रकरणी चंदगड पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारगड येथील भवानी मातेच्या मंदिराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी गाभाऱ्यातीलही दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून 283 ग्रॅमचा 21,300 रुपयांचा चांदीचा मुखवटा, देवीच्या समोरील 1 किलो 799 ग्रॅमची 1,34,900 रुपयांची चांदीची घोड्याची मूर्ती, 250 ग्रॅमची चांदीची 18,700 रुपयांची पादुकांची जोड व दानपेटीतील अंदाजे 15,000 असा एकूण 1,89,900 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी पुजारी दत्तात्रय जोशी यांनी अज्ञाताविरोधात चंदगड पोलिसात फिर्याद केली आहे.